नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. त्यासाठी इथं 2 चमचे साजूक तूप, 1 वाटी गव्हाचं पीठ असं छान मंद गॅसवर भाजून घेऊया. सतत हलवत राहायचं. या पिठाचा कलर बदामी कलर येईपर्यंत छान भाजायचं. अजून 1 चमचा तूप टाकते मी इथे. थोडा वेळ लागतो, 8 ते 10 मिनटं लागलेत मला या कलरला येईपर्यंत. हे भाजत आलं की छान असं तूप सुटायला लागतं. गरम पाणी घालते इथं, लागेल तसं. साधारण 1 ते 1.25 कप पाणी लागलं आहे मला. थोडं थोडं टाकायचं म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. पाणी टाकल्यावरही सतत हलवायचं म्हणजे गोळे होत नाही. या पद्धतीने हळूहळू टाकत ह्याची कन्सिस्टन्सी बघायची मस्त. आता साखर 1/4 वाटी टाकली, चिमूटभर मीठ. यामुळे शिऱ्याची चव अप्रतिम होते. कणकीच्या शिऱ्याला मीठ आवश्यक आहे. झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढली. आता अर्धा चमचा वेलची पूड ही मिक्स करून घेऊया. छान मिक्स करायचं, अप्रतिम असा तयार होतो शिरा. नक्की करून बघा. वरून ड्रायफ्रूट्स मी इथं बदाम टाकले, तुम्ही इथं काजू पिस्ते असं टाकू शकता आवडीनुसार. तयार आहे आपला गरम गरम शिरा. जरी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.